महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय आठ एप्रिल दोन हजार पंचवीसचे कुठले कुठले निर्णय झाले त्यावर आपण एक नजर टाकूया. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा. शासकीय आयुर्वेदिक, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयांसाठी कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकांच्या दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित. खाजगी अनुदानित आयुर्वेदिक व खाजगी अनुदानित युनानी संस्थेमधील गट ब, क, ड व ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकोत्तर कर अधिकारी व कर्मचारी यांच्या पूर्वलक्षी प्रभावाने एक दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगि प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय. नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार. सिंधी विस्थापकांचे पट्टे नियमित करण्याचे धोरण. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील शासकीय जमिनीचे संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार. राज्यातील वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर.